नमस्ते फ्रेंड्स, आज आपण मिलेट्स पाहणार आहे. हे आहे प्रोसो मिलेट. ह्याला चेना मिलेट्स असेही म्हणतात. रंग आहे पिवळसर, ज्वारीसारखे बारीक दाणे आहेत. दुसरा आहे कोडो मिलेट, प्रोसो मिलेटपेक्षाही बारीक दाणे. हाताला दाणे मऊसर लागतील. रंग आहे ह्याचा डार्क. प्रत्येक दाणे तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. नंबर तीन, कुटकी मिलेट्स. ह्याला लिटिल मिलेट्स असेही म्हणतात. रंग आहे राखाडी. कोडो मिलेट्स सारखेच हे पण बारीकच आहेत. नंबर चार, ज्वारी. ज्वारी हे सर्वांना माहीतच आहे. ज्वारीचे दाणे मोठे असतात. हे पण मिलेट्स आहे. नंबर पाच, नाचणी. नाचणीचे दाणे बारीक असून रंग लालसर आहे. हवं असेल तर प्रत्येक मिलेटचे सेपरेट व्हिडिओ बनवेल. नंबर सहा, किनोवा. किनोवाचे दाणे गोल आकार असून चपटे आहेत. दाणे बारीक आहेत. मिलेट्स बनवण्याचा प्रोसेस आणि त्याचे फायदे पुढच्या व्हिडिओत पाहूया. नंबर सात, काकुम मिलेट्स.
ह्याला इंग्लिशमध्ये फॉक्सटेल मिलेट असेही म्हणतात.
ह्याचे दाणे आहेत बारीक बारीक असून पिवळसर रंगाचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नऊ प्रकारचे मिलेट्स आपण छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ छोटा असून माहिती जास्ती देण्याचा प्रयत्न करीत आहे. नंबर आठ, बाजरी. बाजरीचे दाणे ज्वारीपेक्षा बारीकच असतात. ह्याचा रंग ग्रे कलरचे असतात. नंबर नऊ, भगर किंवा वराई असेही म्हणतात. दाणे बारीक, रंग पांढरा आणि गोलाकार असतात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.